लाडकी बहीण योजनेच्या जून आणि जुलै महिन्याच्या हप्त्या वाटपासंदर्भातील लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची, आनंदाची आणि खुशखबर अशी बातमी या ठिकाणी समोर येत आहे. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डबल हप्ता हा जमा होत आहे. म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये, म्हणजेच की एकूण 3000 रुपये अशी रक्कम आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो तर वाटप होतच आहे. जर तुमच्या बँक खात्यावरती अजूनपर्यंत जून महिन्याचा जर 12वा हप्ता जमा झाला नसेल तर कसलेच काळजी करू नका. नेमका जून महिन्याचा 12वा हप्ता कधीपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे, सोबतच लगेच जुलै महिन्याचा देखील या ठिकाणी 13वा हप्ता कधी आणि किती वाजता जमा होणार आहे, त्या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींसाठी अजून एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणजे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचे पैसे देखील जमा होण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेचा देखील या ठिकाणी 830 रुपयांचा हप्ता आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना अजूनच चांगलाच दिलासा मिळणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून गॅस सिलेंडर योजनेचा देखील 830 रुपयांचा हप्ता आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून जमा करण्यास सुरुवात झाली असून आता गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याचा लाभ कसा मिळवायचा हे देखील तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता जून महिन्याचा 12वा हप्ता ज्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी मिळाला नाही, अशा लाडक्या बहिणींना जून महिन्याचा 12वा हप्ता कधीपर्यंत मिळणार आहे? त्यानंतर ज्या लाडक्या बहिणींना जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये या ठिकाणी देण्यामध्ये आले आहेत, अशा लाडक्या बहिणींना आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता म्हणजेच की जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये कधी आणि किती वाजता मिळणार आहेत ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा हे देखील पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर चला पाहत आता सविस्तर अपडेट, लक्षपूर्वक ऐकत चला. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेच्या जून आणि जुलै महिन्याच्या हप्त्याच्या वाटपासंदर्भातील अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होत आहे. ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती अजूनपर्यंत जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला नाही, अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो कधीपर्यंत जमा होईल हे आपण सर्वात अगोदर पाहूयात आणि त्यानंतर नेमका जुलै महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे आणि गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा लाभ कसा घ्यायचा हे आपण नंतर पाहणार आहोत. आता सर्वात अगोदर जर पाहायला गेलं तर जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो कधी मिळणार, म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत जून महिन्याचा 12वा हप्ता या ठिकाणी मिळाला नाही अशा लाडक्या बहिणींना जून महिन्याचा 12वा हप्ता कधीपर्यंत मिळणार आहे ते आपण थोडक्यामध्ये या ठिकाणी पाहूयात. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये जून महिन्याचा 12वा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. दरम्यान काही महिलांना जूनचा 12वा हप्ता या ठिकाणी मिळाला नाही, त्यामुळे महिलांमध्ये आता चिंतेचे वातावरण आहे. दरम्यान सध्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रोसेस या ठिकाणी सुरू असल्यामुळे महिलांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होतील अशा प्रकारची माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये जर महिलांच्या बँक खात्यावरती पैसे जमा झाले नाही तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही या योजनेमधून अपात्र झाला आहेत. म्हणजेच की जर अजूनपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा जर 12वा हप्ता जमा झाला नसेल तर तुम्ही कदाचित योजनेमधून या ठिकाणी अपात्र झाला आहात. याआधी सांगण्यामध्ये आलेले होते की अपात्र महिलांच्या खात्यावरती पैसे जमा केले जाणार नाहीत, त्यामुळे अर्जांची आता पुन्हा पडताळणी सुरू झाली आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांच्या अर्जांची पडताळणी सुरू आहे. यामध्ये ज्या महिलांनी निकषाबाहेर जाऊन अर्ज केला होता अशा लाडक्या बहिणींना अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. म्हणजेच की ज्या महिलांनी निकषाबाहेर जाऊन अर्ज केले आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजेच की या लाडक्या बहिणींना जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी मिळणार नाहीत. त्यानंतर आता जर तुम्ही निकषामध्ये बसत असाल आणि अजूनपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती जर जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे जर पैसे जमा झाले नसतील तर येत्या 5 ते 6 तासामध्ये तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो आता जमा केला जाणार आहे. म्हणजेच की सोप्या जर भाषेमध्ये सांगायचं झालं तर आता ज्या महिला निकषामध्ये बसत नाहीत अशा लाडक्या बहिणींना 12वा हप्ता मिळणार नाही आणि ज्या लाडक्या बहिणी निकषामध्ये बसत आहेत अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा झाले असून ज्या महिलांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होणे बाकी आहे अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती येत्या 5 ते 6 तासामध्ये जून महिन्याचा 12वा हप्ता हा जमा केला जाणार आहे. याचं मुख्य कारण म्हणजे जो जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो संथगतीने वाटप होत असल्यामुळे येत्या 5 ते 6 तासामध्ये ज्या लाडक्या बहिणींना जून महिन्याचा 12वा हप्ता मिळाला नाही अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती त्या 5 ते 6 तासामध्ये पैसे जमा केले जाणार आहेत. आता ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याच्या ठिकाणी 1500 रुपये जमा झाले आहेत अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी आणि किती वाजता जमा होणार आहे. आता याचं देखील उत्तर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी आणि किती वाजता जमा होणार आहे हे देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यापूर्वी आता गॅस सिलेंडर योजनेचा म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा हे आपण थोडक्यामध्ये पाहूयात. कारण की आता राज्य सरकारने जाहीर केलेल्या निर्णयानुसार आता महिलांच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. या योजनेअंतर्गत म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना वर्षाचे 3 हप्ते देण्यामध्ये येत असतात. त्यानुसार आता पहिला हप्ता म्हणजेच की 830 रुपये अशी रक्कम आता थेट महिलांच्या बँक खात्यावरती जमा होत आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर गॅस सिलेंडरचे 3 हप्ते प्रति हप्ता 830, 830 आणि 830 यांची जर बेरीज केली तर साधारणतः 2490 रुपये अशी रक्कम थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. आता याच्यासाठी पात्रता काय आहे, कसा लाभ घ्यायचा ते आपण आता सविस्तर पाहूयात, लक्षपूर्वक ऐकत चला. आता राज्यातील महिलांना 3 सिलेंडर मिळणार आहेत. म्हणजेच की प्रति सिलेंडरचे 830 रुपये याप्रमाणे 3 सिलेंडरचे साधारणतः 2490 रुपये थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून जमा केले जाणार आहेत. आता अर्ज कसा करायचा आहे सविस्तर आपण या ठिकाणी माहिती जाणून घेऊयात. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, विद्यमान अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्र मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू केली. म्हणजेच की महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही सुरू करण्यामध्ये आली आहे. या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल व गरीब कुटुंबांना मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहे. म्हणजेच की गॅस सिलेंडरचे 830 रुपये याप्रमाणे 3 हप्ते आता देण्यामध्ये येत आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी ही घोषणा केली होती. म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही सुरू केली होती. त्या अंतर्गत आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती म्हणजेच की पात्र महिलांच्या बँक खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. थेट आता DBT अंतर्गत हे पैसे जमा केले जात असल्यामुळे लाडक्या बहिणींना आता चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळत आहे. आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता मिळवण्यासाठी काय पात्रता आहे ते आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊयात, लक्षपूर्वक ऐकत चला. यामध्ये आता स्क्रीनवरती पाहू शकता, आता अर्जदार म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये लाभ घेण्यासाठी जो अर्जदार आहे म्हणजेच की जो लाभार्थी आहे तो हा मूळचा महाराष्ट्राचा असणं आवश्यक आहे. त्यानंतर लाभार्थी कुटुंबातील कोणताही सदस्य हा सरकारी नोकरीमध्ये नसावा. त्यानंतर अर्जदाराच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 1.5 लाख रुपयापेक्षा जास्त नसावं. त्यानंतर केवळ 5 सदस्य असलेल्या कुटुंबातीलच महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आणि त्यानंतर योजनेशी संबंधित आवश्यक कागदपत्रे देखील असणे आवश्यक आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता मिळवण्यासाठी कोणते कागदपत्रे लागणार आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता पहिलं महत्त्वाचं कागदपत्र जे आहे ते म्हणजेच की आता आधार कार्ड लागणार आहे. तुमच्याकडे आधार कार्ड असेल तुम्ही आता नक्कीच लाभ घेऊ शकता. पहिलं कागदपत्र म्हणजे तुमचा आधार कार्ड असणं आवश्यक आहे. गॅस सिलेंडर योजनेचा म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता मिळवण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणं आवश्यक आहे. त्यानंतर पॅन कार्ड असेल म्हणजेच की तुमचं पॅन कार्ड देखील या ठिकाणी असणं आवश्यक आहे. अर्ज करण्यासाठी आधार कार्ड, पॅन कार्ड असणं आवश्यक आहे. त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र असेल, हे देखील अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. त्यानंतर पत्त्याचा पुरावा असेल म्हणजेच की तुमच्या पत्त्याचा पुरावा, त्यानंतर शिधापत्रिका, त्यानंतर जात प्रमाणपत्र देखील या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर तुमच्या बँक खात्याचे तपशील असेल म्हणजेच की तुमचा पासबुक, बँकेचा पासबुक देखील या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. लक्षपूर्वक ऐकत चला, तुमच्या बँकेचे पासबुक असेल. त्यानंतर पासपोर्ट आकाराचा तुमचा या ठिकाणी फोटो लागणार आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, आधार कार्डशी लिंक असलेला तुमचा मोबाईल नंबर आणि तुमच्या मोबाईलची ईमेल ID देखील या ठिकाणी अर्ज करण्यासाठी लागणार आहे. अशा पद्धतीने साधारणतः 10 ते 12 कागदपत्रे या ठिकाणी लागणार आहेत. म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांचा हप्ता मिळवण्यासाठी म्हणजेच की वर्षाचे 3 हप्ते या ठिकाणी देण्यामध्ये येत असतात. प्रति हप्ता 830 रुपये याप्रमाणे वर्षाकाठी 2490 रुपये अशी रक्कम जमा केली जात आहे. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता योजनेचा लाभ काय आहे, तर अर्जदाराला वर्षाला 3 मोफत गॅस सिलेंडर या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर आता अर्ज कसा करावा थोडक्यामध्ये सांगणार आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता, सर्वप्रथम महाराष्ट्र म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी तुम्ही ई सेवा केंद्रावरती देखील जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर तुम्ही लाभासाठी या ठिकाणी पात्र असाल. सोबतच तुम्ही गॅस सिलेंडर योजनेच्या लाभासाठी गॅस एजन्सीमध्ये किंवा तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये देखील जाऊन किंवा तहसीलमध्ये देखील जाऊन तुम्ही या संदर्भामध्ये चौकशी करू शकता किंवा ई सेवा केंद्रावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती या ठिकाणी अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर तुम्ही लाभासाठी या ठिकाणी पात्र असाल आणि तुम्हाला वर्षाचे 3 हप्ते म्हणजेच की प्रति हप्ता 830 रुपये याप्रमाणे वर्षाचे 3 हप्ते साधारणतः 2490 रुपये अशी रक्कम थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. आता गॅस सिलेंडर योजनेचा लाभ कसा मिळवायचा हे तर तुम्हाला आता समजलेच असेल. त्यानंतर जून महिन्याचा 12वा हप्ता ज्या लाडक्या बहिणींना अद्याप मिळाला नाही अशा लाडक्या बहिणींना जून महिन्याचा 12वा हप्ता कधी मिळणार आहे म्हणजेच की त्या 5 ते 6 तासामध्ये मिळणार आहे हे देखील तुम्हाला आता माहीतच झाले असेल. आणि त्यानंतर आता शेवटची आणि अत्यंत महत्त्वाची बातमी म्हणजे नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता आता कधीपर्यंत मिळणार आहे ते देखील आपण थोडक्यामध्ये पाहणार आहोत. लक्षपूर्वक ऐकत चला.
आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. जून महिन्याचा 12वा हप्ता आता सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होत आहे आणि आता जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला की जुलै महिन्याचा देखील या ठिकाणी 13वा हप्ता जमा होणार आहे. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, अपडेट कोणते आहे ते आपण आता सविस्तर पाहूयात. आता सरकारकडून माहिती दिली आहे की जुलै 2025 महिन्याचा 13वा हप्ता म्हणजेच की 12वा हप्ता जमा होत आहे आणि आता 13वा हप्ता 24 जुलैपासून महिलांच्या बँक खात्यावरती जमा होऊ शकतो अशा पद्धतीची आपल्याला बातमी पाहायला मिळत आहे. म्हणजेच की साधारणतः 10 ते 12 दिवसानंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे या ठिकाणी 1500 रुपये जमा होतील अशा पद्धतीची एक महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच की साधारणतः 10 ते 12 दिवसानंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. अशा पद्धतीची आजची अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.